Organic farming technology म्हणजेच जैविक शेती तंत्रज्ञान या माध्यमातून Bio Energy या कंपनीने कांदा या पिकासाठी स्पेशल डेव्हलप केले आहे मास्टर ग्रो ही टेक्नॉलॉजी. ह्या टेक्नॉलॉजीचे मार्गदर्शन या कांदा पिकामध्ये आपण घेणार आहोत. आणि हा प्लॉट आहे पोपट साबळे, राहणार अहिल्यानगर यांचा. आणि या प्लॉटमध्ये आपले मास्टर ग्रो ही टेक्नॉलॉजीचा वापर केल्यानंतर काय बदल, काय रिझल्ट, कशा पद्धतीने प्लॉट येत्या काळामध्ये डेव्हलप होणार आहे तो आपण येणाऱ्या शूटच्या माध्यमातून पाहू शकतो. ही पूर्वावस्थेमध्ये बनवलेली ही शूट आहे आणि हे टेक्नॉलॉजी आपण एकरी दोन लिटर या प्रमाणामध्ये देणार आहोत. हाच तो प्लॉट आहे. याला आपण कंप्लीट पंचवीस दिवसापूर्वी आपले बायो एनर्जीचे मास्टर ग्रो ही टेक्नॉलॉजी दिली होती. दिल्यानंतर आपण पाहू शकतो कशा पद्धतीने प्लॉट डेव्हलप झालेला आहे.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं. एकजुटीन पेटल रान या काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
ढेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हाता.
आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील रांधे या गावामध्ये आहोत. ज्या शेतकऱ्यांनी त्यांच्या असणाऱ्या कांदा पिकासाठी आपल्या असणाऱ्या ऑर्गॅनिक फार्मिंग टेक्नॉलॉजीचं मास्टर ग्रो औषध वापरलेलं आहे, ते वापरल्यानंतर त्यांना काय अनुभव आला जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या असणाऱ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा जो व्हिडिओ आहे आपले जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत पोहोचण्यासाठी मदत करूया. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओ. दादा नमस्कार.
शेतकरी पोपट नाना सावे, राहणार रांधे.
मला सांगा किती तारखेची लागेल?
एकवीस सप्टेंबरची लागली.
एकवीस सप्टेंबर. ठीक.
आज आज रोजी आपण जर पाहिलं तर कांदे भरण्याचं काम चालू आहे.
चालू आहे. हा.
एकवीस सप्टेंबर आपण कांदे लावल्याच्या नंतर आणि आतापर्यंत नेमकी वातावरणाची काय परिस्थिती राहिली?
हा. वातावरण खूप संघर्षाचं होतं, सारखा पाऊस चालू होता. पाऊस उघडल्यानंतर वातावरण चा- असं चालू झालं की बादल येऊ लागलं, धुकं येऊ लागलं. प्रत्येक कांद्याला सगळं संघर्षच करावं लागलं.
कांदा पिकातला आपला पावसाळी कांदा पिकातला किती वर्षाचा अनुभव आहे?
मी आता वयाच्या पंचवीस वर्षापासून कांदे लागले.
या क्षेत्रामध्ये सातत्याने कांद्याचं पीक असतं.
सातत्याने कांदा.
ठीक, मग आता जो काही कांदा निघालेला आहे या कांद्याची कलर, क्वालिटी, साईज याबद्दल काय सांगा?
हा. नाही, कलर साईज चांगली आहे आणि क्वालिटी चांगली आहे आणि याच्यात मी समाधानी आहे.
आपण एक कांदा उत्पादक शेतकरी म्हणून समाधान आहे.
समाधानी.
ठीक आहे दादा, आपण जी काही माहिती दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
धन्यवाद.